इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना बौद्धिक क्षमता चाचणी सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 3 मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला आपण मॅट म्हणतो, question number 3, practice paper number 3, लक्षवेध या प्रकाशनच्या लक्षवेध या प्रश्नपत्रिका संचामधील आपण बुद्धिमत्तेची ही तिसरी प्रश्नपत्रिका आज या ठिकाणी समजून घेतोय. ऑलरेडी पहिल्या प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत. त्यानंतर आपण मागील 4 भागांपासून प्रश्नपत्रिका क्रमांक 2 सोडवून घेतली आहे. आज आपण प्रश्नपत्रिका 3ला सुरुवात करणार आहोत. बघा, प्रश्न 1 ते 3 साठी सूचना दिली. खालील आकृत्यांपैकी विसंगत आकृती ओळखा, म्हणजे गटात न बसणारी आकृती ओळखा. ऑड मॅन आउट, चुकीचं पद कोणतं, चुकीची आकृती कोणती ते आपल्याला ओळखायचं. बघा या ठिकाणी 1 2 3 4 आकृत्या दिल्या आहेत. याच्यात तुम्हाला कोणती आकृती थोडीशी फरकाने वेगळी वाटते ते आपल्याला शोधून काढायचं आहे. बघा, ही आकृती आपण अशा पद्धतीने जर धरली तर अशी प्रत्येक आकृती ह्या पद्धतीने आपण समोर ठेवली तर बघा 1 आणि 4चाच फक्त निरीक्षण करा. 1 आणि 4 मध्ये आपल्याला काय डिफरन्स दिसतोय बघा. हा जो काही गोल आहे भरीव गोल, हा डावीकडे आहे, याच्यात उजवीकडे आहे. मग तुमचं म्हणणं असं पडेल की सर याच्यात बघा, याच्यात बघा, ही आकृती आडवी, याला जर आपण अँटी क्लॉकवाईज अशी फिरवली बघा तर ही डाव्या हाताला बरोबर येते आणि वरून 2 नंबरच्या टप्प्यात येते बघा, 1 आणि 2. त्यानंतर ही 3 नंबरची आकृती बघा, हिला आपण क्लॉकवाईज फिरवली, अशी अशी क्लॉकवाईज फिरवली तर बघा बरोबर येते. त्यानंतर आता ही जर आकृती आपण बघितली आणि हिला जर अँटी क्लॉकवाईज अशी फिरवली बघा आणि आपल्यासमोर आणली तर आपल्याला काय दिसतंय बघा, हा जो काही भरीव टिंब आहे हा येतोय डाव्या हाताला, पण तो इथं न येता एक घर खाली येतोय. म्हणून ऑप्शन नंबर 3 गटात न बसणारी आकृती आपण या ठिकाणी सांगू शकतो. कोणती? 4 नंबरची. ही जी 4 नंबरची आकृती आहे ही या 3 आकृत्यांपेक्षा वेगळी आहे. कशी वेगळी लक्षात आलं का बघा. हा जो काही भरीव टिंब दिसतोय आपल्याला, भरीव वर्तुळ दिसतोय, गोल दिसतोय, हा प्रत्येक 1 2 3 आकृत्यांमध्ये डाव्या हाताला आहे, इथं उजव्या हाताला आहे. पुढची आकृती बघा, या ठिकाणी आपल्याला काय काय दिसतंय, <clears throat> 2 सरळ रेषा आहेत आडव्या, 2 परत आडव्या रेषा आहेत आणि त्यांच्यामध्ये हा आकार नीट बघा कसा आहे. असं प्रत्येक याच्यात बघा हा टिंब इथं दिसतोय आपल्याला, बरोबर. जर आपण याला नीट फिरवलं तर तो डाव्या हाताला येणार, जर अँटी क्लॉकवाईज फिरवलं तर हा डाव्या हाताला, हा बी डाव्या हाताला, हा बी डाव्या हाताला येईल जर अँटी क्लॉकवाईज फिरवलं. आता बघा हे कोपरे बघा, बारीक असा फरक आहे बघा आकृतीमध्ये. हे कोपरे बघा कसे दिसत आहेत तुम्हाला प्रत्येक चित्रात बघा, कोणत्या चित्रात तुम्हाला वेगळं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपण उत्तर पाठवू शकतो. कोणती आकृती थोडीशी वेगळी, नॉर्मल फरक आहे, बिलकुल नॉर्मल असा डिफरन्स त्या ठिकाणी त्या आकृतीमध्ये. ती कोणती आकृती बघा, या ठिकाणी प्रत्येकाचे हे जे काही टोकं आहेत बघा हे असे तिरकस आहेत आणि याच्यात जर आपण बघितलं तर हे दोन टोकं बघा कसे दिसत आहेत आपल्याला, आडवे आहेत, सरळ आडवे. म्हणून ऑप्शन नंबर 2 ही गटात न बसणारी आकृती म्हणजे विसंगत पद आहे. आता इथं बघा आकृती क्रमांक 3 मध्ये काय काय आहे, एक भरीव वर्तुळ आहे, एक भरीव त्रिकोण आहे, एक स्वस्तिक आहे प्रत्येकामध्ये. यांचा क्रम बघा नीट, क्लॉकवाईज जर आपण बघितलं, क्लॉकवाईज बघितलं तर बघा गोल त्रिकोण स्वस्तिक, गोल त्रिकोण स्वस्तिक, बरोबर. इथं बघा त्रिकोण गोल स्वस्तिक, इथं बघा गोल त्रिकोण आणि मग स्वस्तिक, स्वस्तिक बघा गोल त्रिकोण स्वस्तिक, गोल त्रिकोण स्वस्तिक, गोल त्रिकोण आणि त्यानंतर स्वस्तिक. इथं जर बघितलं क्लॉकवाईज बघा, फक्त क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज नाही. बघा इथं बघितलं म्हणजे घड्याळीच्या काटा ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने जर आपण निरीक्षण केलं तर पहिले त्रिकोण लागतोय, नंतर गोल लागतोय आणि नंतर स्वस्तिक लागतंय, म्हणून गटात न बसणारी आकृती 3 नंबरची आहे. पुढचा प्रश्न बघा, एका पूर्व पश्चिम रांगेत अमेयचा क्रमांक पूर्वेकडून 10वा तर पश्चिमेकडून 22वा आहे. म्हणजे बघा एक छोटीशी आकृती आपण तयार करून बघून आकृतीच्या मदतीने आपण समजून घेऊया. बघा अमेय नावाचा जो विद्यार्थी आहे, अमेय, याचा पूर्वेकडून कितवा नंबर आहे, 10वा, इकडनं 10वा आहे आणि इकडनं बघितलं तर 22वा आहे. म्हणजे याचा अर्थ काय, याच्या इकडे 9 मुलं आहेत, याच्या इकडे 21 मुलं आहेत, बरोबर. त्या रांगेत रजत बरोबर मध्यभागी उभा असेल तर अमय आणि रजत यांच्यामध्ये किती मुलं आहेत? तर बघा इथं लक्षात घ्या, आता इकडनं 9 10वा, इकडनं 22वा, म्हणजे इकडे 21, इकडे 9 30 आणि हा एक 31 मुलं आहेत. किती मुलं आहेत? 31. त्यांच्या बरोबर मधोमध कोण बसलाय, उभा आहे? रजत आहे. मधोमध बरोबर सेंटरला रजत आहे, म्हणजे रजतचा क्रमांक किती आला लक्षात घ्या, 16वा आला. इकडनं 15, इकडनं 15, रजत आहे 16व्या नंबरला, इकडनं पण 16वा आहे, इकडनं पण 16वा आहे. मग आता इकडनं हा 22वा आहे, रजत 16वा आहे. 16 ते 22, 16 ते 22 यांच्या दोघांच्या मध्ये इकडनं 16वा कोण आहे? रजत. इकडनं 22वा कोण आहे? अमे. तर 16 ते 22 दोघांच्या मधोमध किती मुलं आहेत? 17, 18, 19, 20 आणि 21. 1, 2, 3, 4, 5 मुलं दोघांच्या मधोमध आहेत. म्हणजे दोघांच्या मध्यभागी, दोघांच्या आतमध्ये 5 मुलं त्या ठिकाणी रांगेत आहेत. पुढचे प्रश्न बघा काय आहेत.
पुढील प्रश्नात 5, 6, 7 3 प्रश्नांसाठी सूचना आहे. पुढील प्रश्नात एक विशिष्ट असा गट दिला आहे संख्यांचा, बरोबर. दिलेल्या पर्यायातील एक पर्याय त्या गटाशी जुळतो, तो पर्याय संख्या निवडा, बरोबर. इथं काय आहे, तीन तीन संख्या आपल्याला दिल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या तीन संख्यांचा एक विशिष्ट असा नियम आहे, तो नियम वापरून त्या गटाशी जुळणारी एक चौथी संख्या ऑप्शनमधून आपल्याला शोधून काढायची. त्यासाठी काय करूया, काही नियम आहेत, कसे आहेत ते बघूया. पहिली संख्या आहे 54, दुसरी आहे 250, तिसरी आहे 432. आता या संख्या जर तुम्ही बघितल्या तर कशा आहेत, यांच्यासाठी एक नियम त्या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा शोधून काढावा लागतो आणि तो नियम कोणता जर आपल्याला सापडला तर त्या नियमाचा उपयोग करून चौथी संख्या कोणती येणार ते आपण सांगू शकतो. बघा 54 म्हणजे काय, 2 गुणिले 27. 250 म्हणजे काय, 2 गुणिले 125 आणि 432 म्हणजे काय, 2 गुणिले 216. आता हे का घेतले आपण, 3 म्हणजे काय, 27 म्हणजे काय, 3चा घन, 125 म्हणजे काय, 5चा घन, 216 म्हणजे काय, 6चा घन. म्हणजे याचा अर्थ काय, 3च्या घनाच्या दुप्पट आहे, 5च्या घनाच्या दुप्पट आहे, 6च्या घनाच्या दुप्पट आहे. हा नियम आहे बघा. तर आपल्याला इथं अशी कोणती संख्या आहे की ते दुप्पट आहे, 1000 हा 10चा घन आहे, 160च्या निम्मे केलं 80 कोणाचा घन नाही, 864च्या निम्मे केले तर 432 आहे तो कोणाचा घन नाही, 128च्या निम्मे केलं बघा, 128च्या निम्मे केलं तर 64 होतात, 64 हा 4चा घन आहे आणि 4च्या घनाला 2ने गुणलं की 128 उत्तर येते, म्हणून ऑप्शन नंबर 4 आपला बरोबर येतोय, 128 4चा घन गुणिले 2. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे, 156, 109, 303 आणि या गटात बसणारी चौथी संख्या आपल्याला शोधून काढायची. बघा प्रत्येक प्रश्न हा थोडासा मागच्या प्रश्नापेक्षा किंचित वेगळा असतो, वेगळा नियम असतो, प्रत्येक प्रश्नात वेगवेगळे नियम असतात, म्हणून प्रत्येक प्रश्न समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीचे प्रश्न शोधून ते सोडवून जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. आता 156, 109 याच्यातला जर फरक आपण बघितला तर ही मोठी आहे, ही लहान संख्या आहे, ही मोठी होऊन गेली, म्हणजे फरकाचा नियम इथं लागू होत नाही. 4 ऑप्शन दिले आहेत, 129, 245, 452, 602. मग आता इथं आपण यांचं काय करायचं, यांचे दोन गट करूया बघा असे. बघा 15 6 10 9 30 3. बघा 15 आणि 6चा गुणाकार केला 90 आला, 10चा 9चा गुणाकार केला 90 आला, 30 आणि 3चा गुणाकार केला 90 आला. मग असा कोणता ऑप्शन आहे बघा इथं, 12 9 108, 24 पंचे 120, 45 दुने 90, 60 दुने 120, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 आपला या गटात तंतोतंत बसतोय.
पुढचा प्रश्न बघा, 110, 650, 182 आणि चौथी संख्या आपल्याला शोधायची. आता 110 कसा आला, 650 कसा आला? बघा 110पेक्षा खूपच मोठी संख्या 650 आहे. पुन्हा एकदा 182 लहान होऊन गेली आहे. अशा लहान मोठ्या संख्या असतील तर व्यवस्थितपणे नियम आपल्याला शोधता आला पाहिजे. आता हा जो 110 आहे हा कसा आहे, हा आहे 100 अधिक 10, बरोबर. 650ची फोड आपण अशी करूया, 625 अधिक 25. त्यानंतर 182ची फोड आपण अशी करूया, 169 अधिक 13. बघा आता 100 म्हणजे काय, 10चा वर्ग अधिक 10. 625 म्हणजे काय, 25चा वर्ग अधिक 25. 169 म्हणजे काय, 13चा वर्ग अधिक 13. म्हणजे ज्या संख्येचा वर्ग केलाय ती संख्या त्याच्यात मिळवली, उत्तर आपल्याला त्या ठिकाणी 110 मिळते, 650 मिळते, 182 मिळते. मग आता इथून अशी कोणती संख्या आहे की जिच्या वर्गामध्ये ती संख्या मिळवली तर उत्तर येणार. बघा 600 आहे, 600च्या जवळपास असणारी वर्गसंख्या बघा, 150च्या जवळपास असणारी वर्गसंख्या 144 आहे. 12चा वर्ग आहे, त्याच्यात 12 मिळवलं तर 150 नाही होत. 89 आहे. आता 89 कोणाच्या वर्गाच्या जवळची संख्या बघा, 89च्या जवळ असलेली वर्गसंख्या 81 आहे, तिच्यात 9 मिळवले, 9चा वर्ग आहे 90 होतात. आता 453 ही संख्या बघा कोणाच्या जवळची संख्या आहे, 476, 476 हा 24चा वर्ग, 576 हा 24चा वर्ग आहे, 476 नाही 576 हा 24चा वर्ग आहे. बघा 576मध्ये 24 मिळवा, किती होतात बघा, 600 होतात. म्हणजे याचा अर्थ काय, 24च्या वर्गामध्ये 24 मिळवले तर 600 उत्तर येते. म्हणून आपला ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी बरोबर येतोय बघा, 600. म्हणून आपल्याकडे जर आपण NMMS परीक्षेची गणिताची चांगली तयारी करत असाल तर आपल्याकडे वर्ग घन बुद्धिमत्तेसाठी वर्ग घन त्या ठिकाणी आपल्याला पाहिजेत आणि ते जर आपल्या तोंडपाठ असतील तर आपण अशा पद्धतीचे प्रश्न सहज सोडवू शकतो. बघा पुढचा प्रश्न बघा, विसंगत पद ओळखा. आता इथं बघा 56 आहे, 90 आहे, 30 आहे, 22 आहे. आता 56 कसा आला बघा, वेगळं पद ओळखायचं. 56 हा वर्ग घन बघा, अगोदर वर्ग आणि घन जर आपण बघितलं तर त्याच्या जवळची संख्या आहे 56. बघा 49 अधिक 7 56 होतात, म्हणजेच 7चा वर्ग अधिक 7 56. त्यानंतर 90 कसा आला बघा, 90 म्हणजे काय, 81 अधिक 9, म्हणजेच 9चा वर्ग अधिक 9. त्यानंतर 30 कसा आला बघा, 30 हा आला 25 अधिक 5 म्हणजेच 5चा वर्ग अधिक 5, तर 22 हा त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही बघा. 16 अधिक 4 केला असता तर 20 आला असता, इथं 22 आहे म्हणून हा गटात त्या ठिकाणी बसत नाही. पुढचा प्रश्न बघा, 1920, 2016, 2003, 1944. या ठिकाणी जर आपण हे वर्ष आहेत असं मानलं, वर्ष दाखवणाऱ्या संख्या आहेत असं आपण मानून घेतलं तर काय होईल बघा. या ठिकाणी जर आपण ह्या वर्षातल्या संख्या घेतल्या, वर्ष दर्शवणाऱ्या अंक आहेत असं मानलं तर या ठिकाणी ही लीप आहे, लीप वर्ष आहे, हे लीप वर्ष आहे, हे लीप वर्ष आहे, हे लीप वर्ष नाही आहे 2003, म्हणून 2003 आपल्या ह्या गटात बसत नाही, म्हणून हे विसंगत पद आहे असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. पुढचं 3 नंबरचा म्हणजे 10वा प्रश्न बघा, गटात न बसणारी संख्या 575, 8121, 460 आणि 9135. आता इथं नीट निरीक्षण करा, काय नियम काय सापडतो आपल्याला. 5 आणि 5 10 आणि 7 17 होते यांची बेरीज, 8 आणि 1 9 2 ते 9 2 11 आणि 1 12 होते यांची बेरीज, यांची बेरीज बघा 4 आणि 6 10 होते, यांची बेरीज बघा 9 आणि 1 10, 10 आणि 3 13 आणि 5 18 होते बघा. काय होते 18 होते. 575 याची बेरीज 17 होते, 821ची बेरीज 12 होते, 460ची बेरीज 10 होते आणि 9135ची बेरीज 17 होते. 18, 10, 12 आणि 17, बरोबर. तर ह्या पद्धतीने 17 बेरीज येते, म्हणजे या ठिकाणी मूळ संख्या येते बेरीज, म्हणून आपलं जे उत्तर येणार आहे ते 17 म्हणजे ऑप्शन नंबर 1 या गटात न बसणारी संख्या आपण त्या ठिकाणी सांगू शकतो, ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न बघा, ABCD म्हणजेच इंग्रजी अल्फाबेटवर आधारित प्रश्न आहे. पुढील एक विशिष्ट असा गट दिला आहे, त्या गटात पर्यायातील एक पर्याय त्या गटाशी जुळतो, पर्याय कोणता तो आपल्याला त्या ठिकाणी काय करायचा आहे, शोधून काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला इंग्रजी अल्फाबेट क्रमांक देऊन आपल्यासोबत असतील तर आपण त्या ठिकाणी प्रश्न सहज त्या ठिकाणी सोडवू शकतो. बघा, आपल्यासमोर ABCD बघा, ए पासून झेडपर्यंत 26 नंबर दिलेले अक्षर आपल्याकडे असतील, अक्षर मालिका असेल तर आपण हा प्रश्न कसा सोडवायचा ते समजून घ्या. बघा ECD, ECD कसा आहे बघा, सोपा आणि साधा प्रश्न आहे. CD बघा, 2 नंबरचं अक्षर बघा, क्रमाने 2, 3 आणि 1 असे आहेत. दुसरं अक्षर, तिसरं अक्षर, पहिलं अक्षर MNO, MNO QRS. म्हणजे लक्षात आलं का बघा तुमच्या, 2 नंबरच्या अक्षरापासून जर आपण वाचायला सुरुवात केली CD आणि मग ई असं आहे. CD म्हणजेच हा इकडे ई आहे, मध्ये सी आहे, इकडे डी आहे, CD आणि ई. मग अशा पद्धतीचा कोणता ऑप्शन येतोय बघा, KML हे क्रमाने आहेत, KLM, LKM, MKL. कोणता नंबरचा ऑप्शन दिसतोय बघा आपल्याला, KL आणि M, option number 2. पुढचा प्रश्न परत एकदा तसा बघा, पहिलं आणि तिसरं अक्षर बघा, चौथा आणि दुसरं अक्षर बघा, PQ आणि RS, FG HI. बघा KL MN, PQ RS, FG HI. मग असं कोणतं अक्षर आहे बघा, पहिलं तिसरं क्रमाने, चौथं दुसरं उलट क्रमाने. बघा AC नाही, BD पण नाही, इथं बघा DB CA नाही, UW ABCD जर आपण बघितलं STUVW असं येतं, बरोबर. इथं बघा NO NO आणि हा PQ. Option number 4 आपला या गटात तंतोतंत बसतो. पुढचा प्रश्न बघा, IA, I आणि A, आयचा नंबर आणि एचा नंबर बघा, आय आहे 9 नंबरला, ए आहे 1 नंबरला, दोघांची बेरीज येते 10. पुढे FD, FD हा आहे 6, हा आहे 4, बरोबर, 6 आणि 4 10. HG, H आणि बी, एचचा नंबर आहे 8, बीचा नंबर आहे 2, दोघांची बेरीज किती येते 10. म्हणजे प्रत्येक अंकांच्या क्रमांकांची बेरीज 10 येते. तर इथून आपल्याला 10 बेरीज असलेला अंक शोधून काढायचा आहे. तर 10 बेरीज अंक असेल तर जी आणि सी बघा, जी आणि सी, जीचा नंबर बघा 7 आहे, सीचा नंबर 3 आहे, जी आणि सी, जी सी 7 अधिक 3 बरोबर 10. पुढचा प्रश्न बघा, एक व्हेन आकृती आपल्याला दिली आहे. या वर्तुळात शेतकऱ्यांचा आकडा दाखवला आहे, या वर्तुळात उद्योजक आहेत, या वर्तुळात व्यापारी आहेत, बरोबर. तर याच्यावरून आपल्याला काही प्रश्न विचारलेत खाली, 14, 15 आणि 16, 3 प्रश्नांची उत्तरं लिहित. म्हणजे हा जो वर्तुळ दिला आहे 15, 7, 9, 12 हे शेतकरी दाखवणाऱ्या संख्या आहेत, 10, 7, 9, 13 हे उद्योजक आहेत आणि व्यापारी आहेत 17, 12, 9, 13.
बरोबर. तर किती उद्योजक व्यापारी आहेत, म्हणजे याचा अर्थ काय, असे किती व्यक्ती आहेत की जे उद्योजक पण आहेत आणि व्यापारी पण आहेत. म्हणजेच उद्योजक म्हणजे ह्या वर्तुळात आणि ह्या वर्तुळात दोन्ही वर्तुळांमध्ये कॉमन असलेला अंक आहे 13. म्हणजे 13 लोक असे आहेत की ते उद्योजक पण आहेत आणि व्यापारी पण आहेत. आकृतीमध्ये किती शेतकऱ्यांची माहिती दिली, शेतकरी हे वर्तुळ शेतकऱ्याचा आकडा दाखवतात, म्हणजे ह्या 1 2 3 4 आकड्यांची बेरीज म्हणजे शेतकरी. 15 आणि 7 22 आणि 9 21, 31 आणि 12 43, 43 त्या ठिकाणी शेतकरी आहेत. फक्त एकच व्यवसाय करणारे व्यक्ती किती आहेत, तर बघा एकाच वर्तुळामध्ये हे 15, हे 10 आणि हे 17, हे फक्त शेतकरी आहेत, हे फक्त उद्योजक आहेत, हे फक्त व्यापारी आहेत. म्हणजेच 27 आणि 15 42 व्यक्ती असे आहेत की ते एकच व्यवसाय करतात. प्रश्न 17, 18 आणि 19 साठी सूचना दिली. खालीलपैकी प्रत्येक प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या संख्येमध्ये एक विशिष्ट असा संबंध आहे, तो तिसऱ्या आणि चौथ्या संख्येत आहे. याचा विचार करून चौथ्या स्थानी येणारी पर्यायातून संख्या शोधा. बघा 75, 35, 15 प्रश्नचिन्ह. आता 75 आणि 35 कसा आला, 7 आणि 5ची बेरीज केली 35 आले बघा. आता 15मध्ये 1 आणि 5 हे दोघांचा गुणाकार केला 5 उत्तर येतं, म्हणजे ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी आपला बरोबर येतोय बघा. पुढचा प्रश्न बघा, 523 आणि 60, 457 प्रश्नचिन्ह. आता 523च्या 60 कसा झाला, बरोबर, आणि 60 पासून 457 पासून पुढे काय होणार बघा, यांची तिघांची बेरीज करा. 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10ला 6ने गुणा 60 आला बघा. यांची सगळ्यांची बेरीज करा, 5 आणि 4 9 7 16, 16ला 6ने गुणा 96 त्या ठिकाणी आपलं उत्तर येणार. पुढचा प्रश्न बघा, 45 25 16 79 प्रश्नचिन्ह. 45 बघा, 45मध्ये 4 आणि 5 आहे, 4चा वर्ग 16 उजवीकडे जोडला आहे, 5चा वर्ग 25 डावीकडे जोडला आहे. 79मध्ये 7 आहे, 7चा वर्ग 49 उजवीकडे आणि 9चा वर्ग 81 डावीकडे. 81 49 हे आपलं उत्तर असेल, ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघा, A B D E G क्रमाने अक्षर बघा, ए बी सी सोडला आहे, सी आणि डी सोडून सी सोडून डी घेतला आहे, बरोबर, ई लघुपाठ घेतला आहे, एफ सोडून जी घेतला आहे. आता प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणतं अक्षर येणार ते आपल्याला त्या ठिकाणी काढायचं आहे. ए बी 1 2 4 5 आणि 7 असे अक्षरं दिलेत बघा. 1 2 4 5 आणि 7 हे लघुपाठ आहेत, इथं गॅप टाकला आहे, हे लघुपाठ आहेत, इथं गॅप टाकला आहे. तर 8 नंबरचं अक्षर आपलं येणार. 8 नंबरला काय येतं बघा, 8 नंबरला आहे एच, म्हणून ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. पुढचा प्रश्न बघा, Y Z W Y Z W X Y Z, X gap टाकला आहे आणि उजवीकडनं डावीकडे वाचलेलं आहे. S T U V, T gap टाकला आहे आणि असं वाचलेलं आहे बघा. इथं बघा O P Q R, O P Q R, K L M N. मग असं कोणता पर्याय इथे ते बघूया. उजव्या आणि त्याच्या डावीकडच्या अक्षरामध्ये एकचा गॅप सोडलेला आहे. G H I J, G H I J पहिलाच ऑप्शन बरोबर येतोय बघा. पुढचा प्रश्न बघा, ए बी सी, इथं एकचा गॅप आहे म्हणजे 1 नंबर 3 नंबर घेतले. त्यानंतर एफ घेतला आहे 6 नंबरचा, त्यानंतर जे घेतला आहे तुमचा 10 नंबरचा, बरोबर. त्यानंतर ओ घेतला आहे तुमचा 16 नंबर, 15 नंबरचा, आणि त्याचा पुढचं अक्षर तुम्हाला विचारलं आहे बघा. 1 3 म्हणजे इथं 2चा फरक आहे, इथं 3चा फरक आहे, इथं 4चा आहे, इथं 5चा आहे, पुढे 6चा फरक येणार. 21 नंबरचं अक्षर येणार. 21 नंबरला यू आहे म्हणून ऑप्शन नंबर 4 आपला त्या ठिकाणी बरोबर येतो बघा. पुढचा प्रश्न बघा, 23, 24 आणि 25 साठी सूचना दिली. खाली दिलेल्या आकृतीचं निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून निवडा. आकृतीत एकूण त्रिकोणांची संख्या किती? बघा त्रिकोणांची संख्या 1 2 3 4 5 6, हे 6 झाले बरोबर. 1 आणि 2 मिळून 7, 4 आणि 3 मिळून 8, 1 आणि 4 मिळून 9, 2 आणि 3 मिळून 10, बरोबर. 5 आणि 4 मिळून 11, 3 आणि 6 मिळून 12, बरोबर. हे 4 मिळून 13, 4 मिळून किती आले 13. बघा हे 3 मिळून 14, हे 3 मिळून 15. बघा परत एकदा नीट समजून घ्या बघा. 1 2 3 4 5 6, हे 6 छोटे छोटे त्रिकोण आहेत. 1 अधिक 2 6, 1 अधिक 2 बरोबर, 1 अधिक 4, त्यानंतर 2 अधिक 3, 2 अधिक 3, 1 अधिक 4, 1 अधिक 4 झाला आपला, 1 अधिक 2 झाला, 2 अधिक 3, 3 अधिक 4 बाकी, 3 अधिक 4. बघा 1 2 2 3 3 4 4 1, हे 4 झाले बरोबर. त्यानंतर 4 आणि 5 मिळून 1, 4 आणि 5 मिळून 1, 3 आणि 6 मिळून 1 बरोबर, 3 आणि 6 मिळून 1, नंतर 2 3 6 मिळून 1, 2 3 आणि 6 मिळून 1, 1 4 5 मिळून 1, 1 4 5 मिळून 1, मोजा आपण, हे झाले 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14 आणि अजून एक 15 होता बघा आपला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बरोबर. त्यानंतर 11 12 13 14, 14 त्रिकोण आपल्याला या ठिकाणी भेटतात बघा. 7 8 9 7 8 9 10 11 12, हा एक 13, हा एक 13, 3 आणि 4 मिळून 13, हा 14 आणि हा 15, 15 त्रिकोण आहेत बघा. किती आहेत? 15 त्रिकोण आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आकृतीत एकूण किती रेषा आहेत? रेषा मोजायच्या आहेत आपल्याला. 1 2 3 4, ह्या आडव्या 4, 5 6 4 5 6 7 8, किती रेषा आहेत? 8. ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न बघा, आकृतीत रेषीय जोडीतील कोन किती? हे बघा, हे 2, हे 2, किती आले? 2, हा हे 3, हे 4, बरोबर. हे 5, हे 2, 6. अजून आहेत का खात्री करून घ्या. या ठिकाणी आपल्याला 6 रेषीय जोडीतील कोनांच्या जोड्या दिसत आहेत. ऑप्शन नंबर किती? 4. पुढचा प्रश्न बघा, ह्या आकृतीत आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी सहसंबंध अक्षरांमधला ए बी म्हणजे एकास 2, तर दोनास किती येईल? 4. दोनास किती येणार आहे? 4. 4 नंबरचं अक्षर इथं आहे का बघा. 4 नंबरचं अक्षर आहे तुमचं डी. डी इथं दिलेलं नाही आपल्याला. मग आपण इथं काय करूया, 1 आहे, 2 आहे, तर 2च्या पुढचं अक्षर काय येणार बघा. एलचा नंबर आहे 12, एफचा नंबर आहे 6, एचचा नंबर आहे तुमचा 8 आणि एनचा नंबर आहे तुमचा 14. बघा काय येणार, ए बी हा 12 आहे, तर पुढे नेमकं काय होणार? एकाच्या दुप्पट 2 दिसतोय, दोनाच्या दुप्पट 4, पण 4 नंबरचा ऑप्शन इथं आपल्याला दिला नाही आहे. 2 नंबरचं अक्षर बी घेतले, याचा ऑप्शन माझ्या माहितीनुसार 8 येणार, एच. याच्यात आणि याच्यात 1चा फरक आहे. पुढे बघा ए बी दिला आहे, सी दिला आहे, 2 आणि 1 3. ई जी दिला आहे, ई जी, ईचा नंबर 5 आहे, जीचा नंबर 7 आहे, 7 5 12 होतात, 12 नंबरला तुमचा एल येतोय म्हणून ऑप्शन नंबर 2 आपला त्या ठिकाणी बरोबर आहे. इथं बघा आता वाय झेड आणि ए, वाय नंतर झेड, झेड नंतर ए येतो, बरोबर. इथं बघा झेड बी नंतर ए येतो, उलट दिलं आहे, आणि ए नंतर झेड येतो, म्हणजे हे असं आहे बघा, वाय झेड आणि ए हे असं आहे, ए बी आणि नंतर झेड, म्हणजे बी ए हे उजवीकडनं डावीकडे, डावीकडनं उजवीकडे, हे पण डावीकडनं उजवीकडे, नंतर ए घेतलेलं आहे, म्हणजे हे उलट आहे, फक्त हे सुलट आहे. आता इथं बघा W D V, W D V आणि त्याच्या जागेवर काय येणार ते बघा. इथं ए होता तर आपण काय घेतला, बी घेतला होता. ए होता तर आपण काय घेतला, इथं बी घेतला. बघा झेड आणि ए यांची अदलाबदल केली, डी आणि डब्ल्यूची अदलाबदल करायची, बरोबर. आणि व्हीच्या नंतरचं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे. डी आणि डब्ल्यूची अदलाबदल केली, बरोबर, आणि डीच्या नंतरचं अक्षर घेतले ई, डी डब्ल्यू आणि ई, ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी आपला बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आज आपण 28 प्रश्न या ठिकाणी समजून घेतले बघा विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा उर्वरित प्रश्न घेऊन आपण उद्याच्या लेक्चरला त्या ठिकाणी भेटूया. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.